तर सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही संभ्रमावस्था झाली मुलांच्यामध्ये त्याचं संपूर्ण विश्लेषण मी आता करणार आहे. एक महत्त्वाचं सूचना देतोय, जे काही झालंय त्याच्याला मुलं घाबरून गेली. परत एकदा पोलीस भरती सुरू व्हायच्या आधीच काही तारखा पुढे गेलेल्या आहेत, काही मुलांची डेट पुढे गेलेली आहे. सो काय अवस्था झाली ते आता मी तुमच्यासोबत बोलणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सुरुवातीला विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंधरा तारखेचं जी जी आर आला होता, पंधरा तारखेच्या जी आरमध्ये जी काही लिस्ट दिलेली होती ती पूर्ण तुम्हाला विश्लेषण केलेलं होतं. त्याचबरोबर सतरा तारखेला एक जी आर आलेला आहे आणि सतरा तारखेच्या जी आरमध्ये जी काही इन्फॉर्मेशन आहे ती पहिलं बघूयात आणि then पूर्ण विश्लेषण कशा पद्धतीनं काय झालंय ते पूर्ण पोलीस भरतीचं, मुंबई पोलीसचं डिटेल्स तुम्हाला मी आता सांगणार आहे. सो खूप महत्त्वाचं आहे, कोणी घाबरून जाऊ नका, इन डिटेल्समध्ये मी सांगतोय, कोणी टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. सो सतरा सात दोन हजार चोवीसचा जी आर आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीबद्दल. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेची सुधारित वेळापत्रकाबद्दल हे जी आर आलेलं आहे. <clears throat> Mumbai शहरातील विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर महिला उमेदवारांची आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या मैदानावर पुरुष उमेदवारांची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस व वीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्याबाबतचे वेळापत्रक उमेदवारांची यादी संदर्भ सं क्रमांक दोन अन्वये मुंबई पोलीसच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर प्रसिद्ध पत्रक अंशतः बदल करण्यात येत आहे. याच्या आधी जो पंधरा तारखेचा जी आर होता त्याची त्याचा उल्लेख केलेला आहे. एकोणीस वीस तारखेला मुलींचं ग्राउंड मरीन लाईन म्हणजे युनिव्हर्सिटीच्या इथे आणि मुलांचं नाव ग्राउंड जे आहे ते घाटकोपरला, हे सगळ्यांना माहीत झालेलं होतं. ओके, पण ह्याच्यामध्ये काही बदल केलेले आहेत, ते बदल कशा पद्धतीने ते सुद्धा आपण बघणार आहोत. दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस म्हणजे एकोणीस जुलैपासून ते चोवीस जुलैपर्यंत जे काही घेण्यात येणारी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेबाबतचे सुधारित वेळापत्रक उमेदवारांच्या यादीसह सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. याच यादीसोबत खाली त्यांचं डिटेल्समध्ये दिलेलं आहे, ते आपण शेवटी बघणारच आहोत. वेळापत्रकात नमूद केल्याप्रमाणे संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता मैदानी चाचणी ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड इत्यादी घेऊन वेळेत उपस्थित राहावे. उमेदवारांनी त्यांच्याकडील इतर कोणते मूळ प्रमाणपत्र घेऊन येऊ नयेत. तसेच मैदानी चाचणीतील सोळाशे मीटर, आठशे मीटर, शंभर मीटर धावणे ही प्रक्रिया सिंथेटिक या प्रकारच्या मैदानावर होणार असल्याने उमेदवारांनी सहा एम एम अथवा त्यापेक्षा कमी असणारे ॲथलेटिक स्पाईकच वापरावेत.
याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता याच्यामध्ये एक स्पाईकचा नोंद केलेली आहे, उल्लेख केलेला आहे, त्याचा डिटेल्स मी उद्या सकाळी देतोय. आता त्या स्पाईकवरती बोलत नाही. पहिला जे मी अभ्यास केला दोन्ही लिस्टवरती एकंदरीत आणि नंतर मी वरती कॉल करून विचारल्यानंतर जे काही डिटेल्स घेतलेले आहेत ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही जाणार येणार, तुमचं पैसे खराब होणार, वेस्ट जाणार पैसे, टाईम वेस्ट जाणार. कदाचित मग तुम्ही ज्यावेळी तुमचं ग्राउंड असणार आहे त्या दिवशी तुम्ही उपस्थित राहणार नाही, तुम्हालाच त्याचा फटका बसेल, एवढं लक्षात ठेवायचं. सो जे काही स्पाईकचा विषय आहे तो उद्या सकाळी मी बोलेन. आता विषय अशा पद्धतीने आहे, नवनाथ ढवळे सर जे आहेत पोलीस उपायुक्त, यांनी हे जी आर काढलेले आहेत. जुना जी आर तुम्हाला माहीतच आहे, त्याच पद्धतीने हा जी आर पण तुम्हाला सांगितला की एकोणीसपासून चोवीस पर्यंत अंशतः बदल करण्यात आलेले आहेत. <clears throat> आत्ता आपलं विश्लेषण असणार आहे एकदम पोलखोल असणार आहे. कशा पद्धतीने काय होतंय तुम्हाला मी पहिला सांगणार आहे. जे काही पंधरा जुलैचा जी आर होता त्याच्यात काय होतं ते सांगतो, त्यानंतर सतरा जुलैमध्ये काय आहे हे दोन्ही एकदम सांगतोय, काय फरक झालेला आहे एवढं लक्षात ठेवा. तर पंधरा जुलैच्या वेळापत्रकामध्ये सकाळी पाच वाजता एक सत्र होतं, मी आधीच सांगितलं होतं दोन सत्रामध्ये फिजिकल होणार आहे. आता तसं होणार नाही, एकच सत्र असणार आहे सकाळचं, सर्वजण एकाच वेळी सकाळी येतील पाच वाजता, बाकी बाराचं सत्र होणार नाही. मग कशा पद्धतीनं आहे, तर सकाळी पाच एकच सत्र होणार आहे. अगोदरच्या जी आर प्रमाणे एक दोन सत्र होते आणि आताच्या जी आर प्रमाणे एकच सत्र आहे. हा झाला पहिला फरक फरक किंवा बदल. पंधरा जुलैला फक्त आता महिला महिला बघूयात आपण, पहिला महिला बघूयात आणि मुलं मुलं नंतर बघूयात. महिलांचं पंधरा जुलैला काय होतं बघा, दोन शिफ्टमध्ये होते. महिला उमेदवार सकाळी पाच वाजता आणि दुपारी बारा वाजता, हे पहिल्या सत्रामध्ये होतं पहिल्या जी आर प्रमाणे. ते आता पूर्ण कॅन्सल झाले. त्या जी आरमध्ये काय होतं सांगतो. पहिल्या जी आरमध्ये होतं एकोणीस जुलैला फर्स्ट शिफ्टला पाचशे मुली होत्या आणि एकोणीस शिफ्ट एकोणीस जुलैलाच सेकंड शिफ्टला पाचशे मुली होत्या. अशा एकंदरीत एकोणीस तारखेला एक हजार मुली होत्या. ठीक आहे. त्याचबरोबर वीस तारखेला फर्स्ट शिफ्टला सातशे पन्नास मुली होत्या. ओके. आणि वीस जुलैला सेकंड शिफ्टला सातशे पन्नास मुली होत्या. असे साडेसतराशे साडेसातशे साडेसातशे त्या जवळजवळ दीड हजार आणि वरच्या एक हजार असं अडीच हजार मुली एकोणीस जुलैला आणि वीस जुलैला या पूर्ण होणार होत्या. हे झालं एकोणीस जुलैचा जुना जी आर. आता एकोणीस जुलैचा जे काही नवीन जी आर आला आहे तो कशा पद्धतीने बघा. एकोणीस जुलैपेक्षा जे काही एकोणीस वीस एकवीस बावीस, पहिला एकोणीस आणि वीस तारखेचंच मुलींचं आलेलं, त्याच पद्धतीने एकोणीस आणि वीस मुलांचंच फक्त आलेलं होतं. आता काय केलं यांनी सत्तर नवीन बघा, एकोणीस वीस एकवीस बावीस तारखेपर्यंत, एकोणीस वीस एकवीस बावीस जुलैपर्यंत मुलींचं वेळापत्रक आहे. त्याच पद्धतीनं मुलांचं एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस, एकोणीसपासून चोवीसपर्यंत मुलांचं सगळं वेळापत्रक आहे. ठीक आहे. आता बघा इन्फॉर्मेशन, जे मगाशी पंधरा जुलैला म महिला उमेदवाराला सांगितलं ते सगळं कॅन्सल झालंय. आता नवीन जी आर प्रमाणे महिलांचं कसं आहे बघा, एकोणीस जुलैला फक्त सकाळी पाच वाजता पाचशे मुली होतील एकोणीस तारखेला. वीस जुलैला फक्त सकाळी पाच वाजता पाचशे मुली होतील. त्याच पद्धतीनं एकवीस जुलैला फक्त सकाळी पाच वाजता सातशे मुले होतील. पहिला पाचशे, नंतर पाचशे आणि सातशे. बावीस जुलैला आठशे मुले. झालं, हाच फरक आहे फक्त. ओके, पहिला दोन शिफ्ट होते, आता एकच शिफ्ट होणार आहे. एकोणीस तारखेला पाचशे मुली, वीस तारखेला पाचशे मुली, एकवीस तारखेला सातशे मुली आणि बावीस तारखेला आठशे मुली. मुलींचा विषय क्लिअर. आता मुलांच्याकडे जाऊयात. पहिला पंधरा तारखेला मुलांचा पण शिफ्ट दोन शिफ्ट होत्या, त्या कॅन्सल केल्यात. आता ते एकच शिफ्ट होणार आहे. पहिला दोन शिफ्ट होत्या, दोन शिफ्टमध्ये पहिल्या शिफ्टमध्ये एक हजार, दुसऱ्या शिफ्टमध्ये एक हजार. वीस तारखेला सेम पहिल्या शिफ्टला एक हजार, दुसऱ्या शिफ्टला एक हजार. हे पूर्ण कॅन्सल केले, एकच शिफ्ट आहे आता. ती कशा पद्धतीने बघूया. मुलांसाठी एकोणीस जुलैला पाचशे मुलं होणार आहेत, वीस जुलैला पाचशे मुलं होणार आहेत, एकवीस जुलैला सातशे, बावीस जुलैला सातशे, तेवीस जुलैला सातशे आणि चोवीस जुलैला नऊशे मुलं. मुलांचं काय आलं, एकोणीस तारखेपासूनचे चोवीस तारखेपर्यंत एकोणीस वीस एकोणीस आणि वीस तारखेला पाच पाचशे मुलं, फक्त एक टाईम सकाळी पाचशे, सकाळी पाचशे पाच वाजता एकदाच होणार. दोन शिफ्ट वगैरे कॅन्सल केलेले आहेत, एक एक शिफ्ट झालेले आहे फक्त. एकवीस जुलैला सातशे, बावीस जुलैला सातशे, जे तेवीस जुलैला पण सातशे आणि चोवीस जुलैला नऊशे मुलं. संपलं, काही फरक नाही. पहिला दोन शिफ्ट होते ते कॅन्सल केलेत. पहिला जास्त मुलं होते ते कमी कमी केले. पहिला हजार होते तिथं पाचशे पाचशे, काही ठिकाणी सातशे, काही ठिकाणी सातशे, काही ठिकाणी नऊशे. झालं, हा जी आर आहे. मुलींसाठी परत सांगतोय, मुलींचं एकोणीस वीस एकवीस बावीसचं टाइमटेबल आलेलं आहे. त्याच पद्धतीने मुलांचं एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस जुलैपर्यंतचं टाइमटेबल आलेलं आहे. आता ह्याच्यासोबत जी आरमध्ये प्रत्येकाची नावं दिलेत, त्या त्या वेळेस त्यांचं त्यांचं हॉल तिकीट येणार याची नोंद घ्या. ओके, आता हा फरक समजला असेल तुम्हाला की काय फरक आहे. बेसिक फरक आहे, बाकी काहीच नाही. पहिला मुलं जास्त होती ती कमी केली, पहिला दोन शिफ्टमध्ये होते ते शिफ्ट कमी करून एकच शिफ्ट केले सकाळी पाचची, संपलं, दुसरं काही नाही आहे. आणि पहिला एकोणीस वीस तारखेचं आलेलं होतं, आता एकोणीस वीस एकवीस बावीस बावीसपर्यंत मुलींचं आले आणि एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीसपर्यंत मुलांचं आले हॉल तिकीट. संपला विषय. आता ज्यांचं हॉल तिकीट चेंज झालेत त्यांनी त्यावेळी जायचं, ज्यांचं हॉल तिकीट चेंज नाही झालं त्यांनी त्याच वेळी द्यायचं आहे, त्याच हॉल तिकीटवरती लक्षात घ्या. समजलं? आता ह्याच्याविषयी इन डिटेल्स उद्या सकाळी लवकर व्हिडिओ येणार एवढं लक्षात ठेवायचं.
ह्याच्याविषयी इन डिटेल्समध्ये उद्या सकाळी इन डिटेल्समध्ये व्हिडिओ येणार आहे. त्यामुळं महत्त्वाचा विषय आहे, काही चेंज होणार नाही, कुणीही घाबरून जाऊ नका. ज्यांचं ग्राउंड लिस्टमध्ये तारीख दिले त्या लिस्टला त्यांचं ग्राउंड होईल, लक्षात घ्या. बाकी ज्या सूचना आहेत की त्यांचं हॉल तिकीट कधी येईल, चोवीस तारखेच्या मुलांचं हॉल तिकीट आत्ता येणार नाही, लक्षात घ्या. चोवीस तारखेच्या मुलांचं ग्राउंड जे काही तुमचं हॉल तिकीट आहे आता येणार नाही, मुलींचं पण नाही येणार तेवीस तारखेचं, बावीस तारखेचं पण येऊ शकत नाही, किंवा एकवीस तारखेपर्यंत येऊ शकतो, एकोणीस वीस एकवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट आत्ता चेंज होऊ शकते, समजलं. बाकी तुम्ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकतोय मी, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं डेट आणि टाईम बघून घ्या, कुठल्या वारी आहे कुठल्या दिवशी आहे ते बघून घ्या आणि मग जावा, काही टेन्शन घेऊ नका, समजलं. बेसिक चेंज आहेत, काही चेंज नाही आहे. तुम्हाला मी फरक सांगितला आहे, काय पहिला होता आणि काय झाला आहे आत्ता. पंधरा तारखे जी आर, सतरा तारखे जी आर. यानंतर करेक्ट दहा वाजता मी लाईव्ह येतोय, सर्वजण लाईव्ह या, त्यावेळी सुद्धा तुम्हाला एक इन डिटेल्समध्ये सगळेच्या सगळे डिटेल्स देणार आहे, समजलं. सो महत्त्वाचा विषय होता, मुलं घाबरलेली होती, खूप सारे मेसेज आले प्रायव्हेटला, सर सांगा सांगा काय कळण झालं, समजून गेला असेल सर्वजण. जी आर मी पूर्ण टाकतोय आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. टेलिग्राम चॅनलची लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, सर्वांनी जॉईन करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये लवकर भेटेल. जे काही स्पाईकचा विषय आहे तो उद्या सकाळी व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे कोणीही बघायला विसरू नका. महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे की स्पाईक यूज करू दिला यावेळी, आणि स्पाईक केवढा पाहिजे कसा पाहिजे याच्यावरती इन डिटेल्स व्हिडिओ उद्या सकाळी येईल. सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.